The Daily Update News.
प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव तालुका नेर येथे टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत 100 डे कॅम्पचे उपकेंद्र कोहळा अंतर्गत आंजीत बेडा या आदिवासी बहुल भागात जनजागृती करण्यात आली. यावेळी ही जनजागृती डॉक्टर सागर जाधव, जिल्हा क्षयरोग अधिकारी साहेब यांच्या आदेशांप्रमाणे तसेच डॉक्टर जया चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी मॅडम यांच्या सूचनेवरून प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार मॅडम, डॉक्टर सतीश भगत यांच्या मार्गदर्शनात व श्री प्रदीप जुमनाके, श्री केवल पाटील आरोग्य सहाय्यक, श्रीमती रेखा कचरे, मेहरू निशा शेख आरोग्य सेविका यांच्या नियंत्रणात श्री अमोल गायनर आरोग्य सेवक यांनी टीबी विषयी सखोल माहिती दिली. त्यामध्ये टीबी आजाराची लक्षणे जसे 2 आठवड्यांपेक्षा जास्त खोकला, ताप व वजनात लक्षणीय घट होत असल्यास थुंकी नमुना तपासणी करून घ्यावी, तसेच क्ष किरण तपासणी करावी, जवळच्या शासकीय दवाखान्यात जाऊन तपासणी करून घेण्याचं आवाहन केले. या प्रकारे जनजागृती करण्यात आली. यासाठी आशा स्वयंसेविका रुपाली घोसले, अंगणवाडी सेविका सागरबाई राठोड यांनी सहकार्य केले व सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी हजर होते.
गव्हर्नमेंटने या 100 डे कॅम्पेनमध्ये आपण मेन उद्दिष्ट असं आहे की मॅक्झिमम लोकांना आपल्याला टीबी मुक्त करायचं आहे. त्यासाठी भरपूर ठिकाणी आपण IEC मटेरियलद्वारे आपण जनजागृती करत आहे आणि त्यांचे ज्याही पेशंटला 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला आहे, ताप आहे, वजन कमी होत आहे, अशा लोकांची तपासणी करून जास्तीत जास्त टीबी रुग्ण शोधून आणि त्यांना क्युअर करण्यासाठी ही मोहीम आहे. त्यामुळे या मोहिमेचा सगळ्यांनी, जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि सहकार्य करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.